रामचंद्र की, पवन सुत हनुमान की.
आज आपण म्हणत होतो की एम I उभारलं की आपल्या सीटाला जोर येईल, वंचित उभारलं की आपल्या सीटाला जोर येईल. नाही, हिंदू एक व्हायला लागलाय आणि हिंदू एकी या मतदानामध्ये दिसणार आहे आणि आपण हिंदू एकता दाखवून आपलं मतदान करून बहुमत आणणार आहे, हे लक्षात ठेवा.
प्रभूच्या नावाचा जय जयकार करू शकत नाही. प्रचंड मोठा भ्रष्टाचार करून देश गिळलेला ह्या लोकांनी आणि आता परत त्यांनी मान वर काढलेली आहे. पण मला असं आठवतं की जेव्हा लंकेवरती आक्रमण करण्याकरता भगवान श्रीराम निघाले तेव्हा रामेश्वर पासून ते लंकेपर्यंत एक सेतू उभारायचं काम करायचं होतं आणि तो सव्वा तीन किलोमीटर रुंदीचा, सदोतीस किलोमीटर लांबीचा जो राम सेतू उभा करायचा होता, त्यावेळेला त्या सेतूला बनवण्याकरता सगळ्या मोठमोठ्या शूरवीरांनी एक एक असा दगड आणला आणि त्याच्यावर श्रीराम असं लिहिलं आणि ते दगड असे समुद्रात टाकले. टाकूनी पर्वत बुधवारे सागरा पाय वाट करा जावे अशी, अशा प्रकारची आज्ञा मानून ते दगड तरले गेले असं भारतातल्या सगळ्या भाषेतल्या रामायणात लिहिलेलं आहे. उदकी पाषाण तारिले हे तुकोबांनी लिहिलेलं आहे, रामायणात लिहिलंय. याचा अर्थ हा राम सेतू तयार झाला आणि आमच्या सद्भाग्याने आज उमेदवार मिळाला तो श्रीराम नावाचा मिळालेला आहे. त्यामुळे त्यांच्या आई वडिलांनी चांगले संस्कार असल्यामुळे आपल्या मुलाचं नाव राम ठेवलं. मग राम नावाने दगड करतात तर आमचा माणूस करत नाही का? त्यामुळे या लोकसभेमध्ये प्रचंड बहुमताने आमचे राम सातपुते विजयी होणार, होणार म्हणजे होणार.
एक तरफ माननीय प्रधानमंत्री जी है, भारतीय जनता पार्टी है जो कहती है जय श्री राम, हम सबके आराध्य प्रभु राम जिनके मंदिर के लिए कितने हजारों स्वयंसेवकों ने, कितने हजारों कार्यकर्ताओं ने, कितने हजारों लोगों ने बलिदान दिया। पांच सौ साल का जो संघर्ष था, अब जाकर जो पूरा हुआ है वो ऐसे ही पूरा नहीं हुआ है। जो ये बलिदान हुआ है, एक लंबी लड़ाई लड़ी है, लेकिन इस लड़ाई के अंदर जिस तरीके से महाराज जी बता रहे थे ना कि जब शुभ काम होता है तो उसके अंदर कोई हवन होता है तो विघ्न कौन डालता है?
राक्षस दानव, उसी प्रकार से ये जो कांग्रेस पार्टी है, जब कोर्ट में मामला चल रहा था, सुनवाई चल रही थी राम मंदिर के लिए, तो कोर्ट में जाकर राम मंदिर के खिलाफ कौन वकील खड़े करता है, कौन कपिल सिब्बल किस पार्टी के नेता है? कांग्रेस पार्टी के। एक लंबी पूरी फौज खड़ी कर देते हैं वकीलों की कांग्रेस पार्टी कि राम मंदिर ना बन पाए. और इतना ही नहीं, दो हज़ार सात के अंदर सुप्रीम कोर्ट के अंदर हलफनामा देते हैं और प्रभु राम के, हम सबके आराध्य भगवान प्रभु राम के अस्तित्व पर सवाल उठाते हैं. ऐसी कांग्रेस पार्टी आज यहां पर आ, बैठी है.
बोलो सियावर प्रभु रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, आर्य सनातन वैदिक हिंदू धर्म की जय. श्रीराम.
श्रीराम, जय श्रीराम, जय भवानी, भारत माता की, भारतीय जनता पार्टीचा. मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए, सिर्फ हंगामा खड़ा करना मेरा मकसद नहीं, मेरी कोशिश है कि ये सूरत बदलनी चाहिए. मेरे सीने में ना सही, तेरे सीने में ही सही, हो कहीं भी आग, लेकिन ये आग जलनी चाहिए. Solapur शहराच्या, Solapur लोकसभेच्या कानाकोपऱ्यातून उपस्थित असणाऱ्या या हिंदुत्ववादी कार्यकर्ता बंधू आणि भगिनींना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. मित्रांनो, ही सिद्धरामेश्वराची नगरी आहे. ही भूमी त्या ठिकाणी साधू संतांची भूमी आहे आणि या भूमीमध्ये हिंदुत्ववादी कार्यकर्ता या ठिकाणी एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला विजयी करण्यासाठी एक झालाय. हे या ठिकाणी Solapur च्या Solapur च्या या ठिकाणी राजकारणाची दिशा पुन्हा एकदा एकवटण्यासाठी इथला कार्यकर्ता एक झालाय, हे माझ्यासाठी अभिमानास्पद आहे. मित्रांनो, या देशामध्ये पुन्हा एकदा हिंदुस्थानच्या पंतप्रधानपदी नरेंद्रजी मोदी यांना बसवण्यासाठी Solapur चा हिंदुत्ववादी कार्यकर्ता रक्ताचं पाणी करेल, प्रसंगी घाम गाळेल. या ठिकाणी येत्या काळामध्ये पुन्हा एकदा एका हिंदुत्ववादी कार्यकर्त्याला या Solapur चा खासदार करायला तुम्ही सगळे आलात, त्याबद्दल मी आपल्या सगळ्यांचे अभिनंदन करतो.
मित्रांनो, ही निवडणूक ही निवडणूक कोणत्या वेळेस होते मित्रांनो? ही निवडणूक पाचशे वर्षानंतर गुलामीचा कलंक अयोध्येमध्ये पुसला गेला. पाचशे वर्षानंतर प्रभू रामाचं मंदिर, त्या ठिकाणी प्रभू रामाचं तंबू मधलं मंदिर, भव्य मंदिर बांधण्याचं काम ज्या प्रभू त्या ज्या नरेंद्र मोदीजीने केलं, त्या मोदीजींची ही निवडणूक आहे. मित्रांनो, तुम्हाला मला अभिमान वाटावा असं मंदिर प्रभू रामाचं बांधलं, ज्या राम मंदिरासाठी आपल्या कोठारी बंधूंनी रक्त सांडलं, ज्या राम मंदिरासाठी हजारो कार सेवकांनी, लाखो कार सेवकांनी रक्ताचं पाणी केलं, बाबरी ढाचा पाडून त्या ठिकाणी प्रभू रामाचं मंदिर बांधलं, त्या प्रभू रामाचं मंदिर बघण्याचं तुम्हा आम्हाला भाग्य लाभलं. आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या, आपल्या पिढ्यानं पिढ्या गेल्या. अनेकांनी आपण रामकृष्ण हरी म्हणायचो, राम राम म्हणायचो, जय श्रीराम म्हणायचो, परंतु आपल्या मागच्या पिढीला राम मंदिर बघायला भेटलं नाही. त्यांनी संघर्ष केला आणि त्या संघर्षाचं सोनं करायचं काम प्रधानमंत्री मोदीजीने केलं. आणि त्यावेळेस.
मी आलोय नवी पेठेतील हबीब्स हेअर अँड ब्युटीमध्ये. लक्झरी आणि प्रीमियम युनिसेक्स सलॉन यांनी लॉन्च केलेत अनेक ऑफर्स. कोणताही हेअर कट करा फक्त रुपये एकशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर स्पा आणि डी टॅन नऊशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर लॉरियल कलर आणि डी टॅन आठशे नव्याण्णव मध्ये. हेअर कट बरोबर व्हाईटनिंग फेशियल आणि हेड मसाज सातशे नव्याण्णव फक्त. यासोबतच straightening, keratin, botox, colour, highlights, facial आणि ब्युटी सर्व्हिसेसवर पन्नास टक्के फ्लॅट डिस्काउंट. असे प्रीमियम ऑफर्स चुकूनही मिस करू नका. आणि हे ऑफर सगळ्या एज ग्रुपच्या लोकांसाठी अवेलेबल आहेत. हेअर अँड ब्युटी सर्व्हिसेससाठी आत्ताच कॉन्टॅक्ट करा. चक्क तुम्हाला स्टीम बाथही करता येईल. फक्त रुपये चारशे नव्याण्णव मध्ये तुम्ही स्टीम बाथ घेऊ शकता. मग मित्र मैत्रिणींनो, आत्ताच भेट द्या.